राज्याच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त मंत्रालय परिसरात बॅनरबाजी. उद्या राज्यातील दोन बड्या नेत्यांचा वाढदिवस आहे. राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री ajitpawar आणि devendrafadnavis यांचा उद्या बावीस जुलैला वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त मंत्रालय आणि विधिभवन परिसरात वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छांचे बॅनर हे कार्यकर्त्यांकडून मोठ्या प्रमाणात लावण्यात आले आहेत. ajitpawar यांना वाढदिवसाचे शुभेच्छा देणारे शेकडो बॅनर हे मंत्रालय परिसरात लावण्यात आले आहेत. परंतु सलीम सारंग जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र उपाध्यक्ष आहेत त्यांनी वाढदिवसाच्या निमित्ताने जो बॅनर लावलाय त्यातील मजकूर महत्त्वाचा आहे. तुम्ही मत कोणाला दिलं हे बघणार नाही, पण आपले काम आणि आपलं संरक्षण हे दादाच करणार अशा आशयाचं बॅनर लावण्यात आलं. अर्थात लोकसभेच्या निवडणुकीत मुस्लिम समाजाने महायुतीला मतदान करण्याचं टाळलं होतं, परंतु आत्ता विशाळगडाची घटना झाल्यानंतर ajitpawar यांनी विशाळगडाच्या पायथ्याशी असलेल्या गजापूर या गावाला भेट दिली आहे. त्यामुळे मुस्लिम समाजाचं मत कोणाला दिलं हे बघणार नाही, पण मुस्लिम समाजाचं काम आणि संरक्षण हे ajitpawar करणार असा संदेश या वाढदिवसाच्या बॅनरमधून देण्यात आला आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.